नमस्कार, मी सोनाली कुलकर्णी आणि माझ्या She Plans Dinner या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आपण बनवतोय बटाट्याच्या काचऱ्या. तर इकडे मी चार बटाटे घेतलेले आहेत, थोडेसे मोठ्या साईजचे आहेत आणि बटाट्याच्या साली काढून घ्यायच्या आहेत आणि ह्या अशा पद्धतीने स्वच्छ पाण्यामध्ये घालून ठेवायच्या आहेत, म्हणजे काळे पडणार नाही. त्याच्यानंतर आपण बटाट्याच्या पातळ असे काप करून घ्यायचे आहेत. बघू शकता किती पातळ असा काप केलेला आहे. त्याच्यानंतर कढईमध्ये दोन चमचे तेल घ्यायचं आहे. तेल घेतल्यानंतर चांगलं ते तेल गरम करायचं आहे. त्यानंतर एक चमचा मोहरी घालायचा, जिरे थोडेसे घालायचे आहेत. त्यानंतर हिंग, हळद आणि कढीपत्ता सगळं घालायचं आहे आणि आपण मस्त अशी छान अशी खमंग अशी फोडणी करून घ्यायची आहे. आणि आता आपली एकदा फोडणी तयार झाली की त्याच्यामध्ये आपण जो काप करून घेतलेले जे बटाटे आहेत ते सगळे घालायचे आहेत फोडणीमध्ये. इकडे आपण पातळ काप करून घेतलेले आहेत, त्यामुळं आपले बटाटे वाफेवरती छान शिजतात. आणि हे आता बटाटे आपण तेल फोडणीमध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे आहे, चांगले परतून घ्यायचे आहेत. आता एक मिनिटभर आपण झाकण ठेवायचं आहे आणि एक छोटीशी वाफ आणून द्यायची. एक छोटीशी वाफ आली की पुन्हा हलवायचं आणि आता आपण त्याच्यामध्ये सगळे मसाले घालायचे आहेत. तर मसाल्यामध्ये आपण सगळ्यात पहिल्यांदा लाल तिखट घालायचं आहे, एक दीड चमचा, किंवा लाल मिरची पावडर घालायची आहे, तुमच्याकडे जे उपलब्ध असेल ते तुम्ही घालू शकता. त्याच्यानंतर अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर आणि एक चमचा गरम मसाला घालायचा आहे. गरम मसाला नसेल तुमच्याकडे तर स्किप केला तरी चालेल. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि सगळे मसाले बटाट्यामध्ये छान असे एकजीव करून घ्यायचे आहेत, मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि आपण बटाट्याच्या काचऱ्या बनवताना पाण्याचा अजिबात उपयोग करत नाही आहे, पाणी घालत नाही आहे भाजीमध्ये आपण ह्या. आणि आता आपण एक झाकण ठेवायचं आहे, आणखीन एक दोन मिनटं छान वाफ द्यायची आहे या भाजीला. दोन मिनटानंतर झाकण काढायचं आहे. पुन्हा एकदा भाजी छान परतून घ्यायची आहे आणि चेक करून घ्यायचं आहे भाजी आपली शिजली आहे की नाही आहे. एक बटाटा घ्यायचा आहे आणि चमच्याने त्याचे दोन भाग होतात का फक्त बघायचं आहे, नाही तर त्याच्यानंतर पण अजून एक दोन मिनटं ठेवायचे, थोडीशी कोथिंबीर घालायची, आणखीन पुन्हा एक छानशी वाफ द्यायची आहे. आणि तुम्ही बघू शकता इकडे चार ते पाच मिनटं छान वाफ दिल्यानंतर आपली बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. मस्त बटाट्याच्या काचऱ्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही ही भाजी टिफिनला नेऊ शकता. तर बटाट्याच्या काचऱ्या बनवलेल्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद. Thank you.